आमचे ओबीसीचे ज्येष्ठ सहकारी अविनाशजी भोसीकर साहेब, आमचे मित्र महेंद्रजी, उपस्थित सर्व ओबीसी बांधव, मी जास्त वेळ घेणार नाही. आपण काय करायला पाहिजे, काय नाही, या मागच्या महिन्यामध्ये आपण जवळपास सर्वांनी शिकलेलं आहे. मला एकच विनंती करायची आहे, ज्या ज्या वेळेस ओबीसीचा अस्मितेचा विषय येतो त्यावेळेस तरी आपण आपले मतभेद, आपला एक दुसऱ्याचा हेवा दावा एवढा बाजूला सारावा. आणि कालचीच एक छोटीशी घटना, ठीक आहे, लक्ष्मण हाके साहेबांनी काय बोललं ते या नांदेड जिल्ह्यातल्या ओबीसी बांधवाला विचारून बोललेलं नव्हतं. त्या संबंधित लोकांनी कमरेखालची भाषा वापरली, हे नक्कीच खेदजनक आहे. यांना एवढा जर आमचा तिरस्कार किंवा स्वतःचं मोठेपण करून घ्यायचं असेल तर त्यांनी या नांदेड जिल्ह्यात जे मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन शेतकऱ्याचं जे नुकसान झालं त्यांच्या बाबतीत त्यांनी दगड मारायची भाषा करायची असती. मुळात हे दगड मारणे किंवा चुकीच्या पद्धतीने आपल्या ओबीसी बांधवाचा हमेशाच जे तिरस्काराच्या भावनेनं काही ठराविक प्रस्थापित लोक जे आपल्याशी वागत असतात त्या बाबतीत आपण कुठतरी आता आपल्यातले हेवे देवे, आपल्यातला एक दुसऱ्याच्या बाबतीत नाराजी बाजूला करून आपण सर्व ओबीसी एक आहोत हे दाखवण्याची गरज आलेली आहे. मला उपस्थित सर्वच ओबीसी बांधवांना विनंती करायची आहे, आपसात आपले मतभेद असू शकतात, किती दिवस आपण त्यांच्याच वंजळीनं पाणी प्यायचं, याला कुठतरी आळा घाला. इथल्या गोष्टी लगेच दीड तासामध्ये त्याच्याजवळ जाऊन पोहोचतात. याला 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 आळा घालावा एवढंच मी या ओबीसीच्या निमित्ताने सांगतो. एक वेळ स्वतःचा आपला जमीर जागा करा. अरे आपण काय आहोत, कोणासाठी, की इतक्या वर्ष 70 वर्ष आपण त्यांना मोठं केलं. अरे आपल्यातला एखादा ओबीसी जर मोठा होत असेल तर तुम्ही त्याला या वेळेस जाणीव करून द्या की आम्ही आमचा ओबीसीच्या बाबतीत जे काही ठरवलं ते आपल्यातच ठेवणार. आपली चर्चा इथली बाहेर करू नका, करू नका म्हणलं तरी होणारच आणि ते काहीच करू शकत नाहीत. आपल्यामध्ये कशी फूट पाडता येईल याचा नक्की विचार करतील. आपल्यातलेही काही आहेत अनाजी पंत, ते नक्कीच त्यांची मर्जी राखण्यासाठी त्यांच्या जवळचा मी किती आहे हे दाखवण्यासाठी त्यांना लवकरात लवकर कसं मी सांगितलं हे दाखवायचा प्रयत्न करतील. मला विनंती आहे तुम्हाला, आपण कसल्याही आमिषाला बळी पडू नका. आपल्या ओबीसीतला मला ठीक आहे, मला म्हणायचं माझा विरोध असेल एखाद्याला, गोविंदरावला माझा विरोध असेल, पण गोविंदरावच्या ऐवजी तुम्ही ओबीसीतलाच माणूस निवडा, दुसरा तिसरा निवडायचा प्रयत्न करू नका. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.